आता आपण वळणार आहोत एका धक्कादायक बातमीकडे. सोलापूर जिल्ह्यातील अनगर येथील एका अल्पवयीन मुलीने छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील अनगर येथे इयत्ता 9वीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीने गावातील महेश जाधव या मुलाकडून होणाऱ्या छेडछाडीच्या त्रासाला कंटाळून स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतून पेटवून घेतले आहे. अलिशा चांद शेख असे आत्महत्या केलेल्या मुलीचे नाव आहे, तर महेश जाधव असे तिला त्रास देणाऱ्या मुलाचे नाव आहे. ही घटना गुरुवारी पहाटे 5च्या सुमारास घडली. याबाबत मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून मोहोळ पोलीस आरोपीचा तपास करत आहेत. अनगर गावाला काही दिवसापूर्वी राज्यातील आदर्श गाव म्हणून नुकताच पुरस्कार मिळाला. त्याच गावात ही घटना घडली आहे.
न्याय मिळाला पाहिजे.
हां, तुम्ही त्याला समजावून वगैरे सांगितलं होतं?
मरे बरेच वेळा समजावून सांगितलं त्याला की बाबा ही करू नको, माझी मुलगी नाबालिक आहे, पण नाही ते नाही ऐकलं.
हं, हं, हं. कशा प्रवृत्तीचा आहे, कोण आहे तो?
ते मांगाचा आहे, बीजी समाजाचा.
हं. काय कसं छेडछाड करत होता तुमची?
कसं काय ग, कुठे चालले ग, लय भारी दिसते ग ही, म्हणजे
हं,
ही रोज असं चालून मी बी समजून त्याला काल सांगितलं, पण काय ते ऐकायला तयार नाही.
हं. मग त्याच्यात काय हेच बोलली होती मुलगी तुम्हाला या बाबतीत काय सांगत होती?
बोलली होती, मी बी समजून नाही, पण जास्त ती मुलगी बोलत नव्हती, आम्ही बघत होतो ना, आम्ही बी तिथेच कामाला होतो.
हं, हं. तो काय काम करत कामाला होता?
ती कामाला नव्हतं तिथं, काय ना उगं चक्कर मारायचं येऊन रोज.
हं,
बरे त्याला बरेच वेळा समजून सांगितलं की माझी मुलगी नाबालिक आहे, तिला कळत ना, मंद बुद्धीची मुलगी आहे, काय करू नको बाबा, तिकडे जाऊ नको, ते नाही म्हणायचं.
हं. शाळेवर पण जायचं शाळेवर?
हां, शाळेवरच येत होता हो ते,
हं.
शाळेला या गोष्टी माहिती होत्या का?
शाळेला नाही माहिती गोष्टी.
हां.
शाळेत तक्रार केली होती का या संदर्भात?
असं तक्रार नाही, त्याला पहिला समजून सांगितलं होतं आम्ही, पण
हं.
नाही, शाळेमध्ये तक्रार केली होती का मुली छेडछाड होती मग?
ते नाही नाही शाळेमध्ये तक्रार नाही केली. काय
आता काय केली पोलिसाकडे तुम्ही तक्रार?
हाहीच तक्रार केली, काय रोज छेडछाड करणे बंद केलं 3 महिन्यापूर्वी, पुन्हा अजून चालू केलं, पुन्हा यायला लागला.
हं,
मुलीला आम्ही विचारलं की बाबा असं आहे का, आहे म्हणजे रोज मला ही त्रास आहे म्हणजे ह्याचा आहे.
हं, हं,
पण आम्ही काल प्रत्यक्षात बघितल्यावरच म्हणलो ना आम्ही,
हं. काय काय बघितलं तुम्ही काल पोलीस?
म्हणजे ती पुन्हाच चक्कर मारायला लागला ना शाळेवर.
हं.
आता ह्याच्या अगोदर किती दिवस मारत होता काय माहिती.
ठीक आहे. काय तुमची आता मागणी आहे?
आता मागणी आहे की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.